नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी 27 ऑगस्ट 2024. या संदर्भामध्ये मित्रांनो, सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी जाणून घ्या. अपडेट 27 ऑगस्ट 2024. सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार नवीन पेन्शन, भरपूर पेन्शन, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजना बाबत घोषणा केली. या योजनेत कर्मचाऱ्यांना भरपूर पेन्शन मिळणार आहेत असे सरकारचे म्हणणे आहे. जाणून घ्या पेन्शन निश्चिती कशी होईल. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. युनिफाईड पेन्शन स्कीम 60, 70, 80 हजार बेसिक वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किती पेन्शन मिळणार, UPS योजनेचे काय गणित आहे, या संदर्भामध्ये स्पष्टीकरण असून केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजना UPS ची घोषणा केली. महाराष्ट्र सरकारने देखील ही योजना आपल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू केली आहे आणि कर्मचाऱ्यांना आता युनिफाईड पेन्शन योजनेची नेमकी पेन्शन किती मिळणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. त्या संदर्भात सर्व माहिती या व्हिडिओतून पाहणार आहेत. ही योजना नव्याने सुरू झाली असून या योजनेअंतर्गत मिळणारे पेन्शन जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत काही बेसिक वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्याचे उदाहरणे घेऊन किती पेन्शन निवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळणार आहेत, तर पाहूया काही उदाहरणे. जर मित्रांनो काही कर्मचाऱ्यांचे बेसिक 60, 70 किंवा 80 हजार रुपये असेल तर त्यांना किती पेन्शन मिळणार? जर ते आता रिटायर झाले तरी त्यांना नवीन पेन्शन योजनेत किती पेन्शन मिळणार हे पाहून घेऊया. युनिफाईड पेन्शन योजनेची घोषणा केंद्र सरकारने 24 ऑगस्ट 2024 रोजी ही महत्त्वपूर्ण घोषणा केली असून युनिफाईड पेन्शन योजना एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. या योजनेअंतर्गत एक निश्चित रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबांना फॅमिली पेन्शन मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष ते 25 वर्ष नोकरी झाली असेल तर त्यांना किमान पेन्शन म्हणून 10 महिने 10,000 रुपये मिळणार आहे. तर रिटायर कर्मचाऱ्यांना किती पेन्शन मिळणार जाणून घ्या. सेवानिवृत्तीनंतर पेन्शन त्यांनी जर 25 वर्ष पूर्ण केली असेल तर 12 महिन्याची सरासरी बेसिक वेतन च्या 50% रक्कम मिळणार आहे. सोबत 60% DR सुद्धा मिळणार आहेत. आणि या फॅमिली पेन्शन कर्मचाऱ्यांसाठी 60% ची माहिती दिली जाणार आहे. म्हणजे फॅमिली पेन्शन त्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या 60% दिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्यांची सेवा काळ किती आहे, त्याहून अधिक सेवा किती केली आहे, त्या कर्मचाऱ्यांना किती पेन्शन दरमहा मिळेल तर 10,000 रुपये मिळेल, कमीत कमी 10 वर्षे सेवा झाली तर. जर सरकारी कर्मचाऱ्यां सरकारची किती योगदान असेल, UPS योजनेच्या अनुषंगाने सरकारचा हिस्सा 18.4% योगदान असणार, तर कर्मचाऱ्याचे योगदान हे मूळ पगाराच्या अधिक DA मिळून 10% योगदान असणार आहे. आता आपण काही उदाहरणे समजून घेऊयात. 60,000 बेसिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किती पेन्शन मिळणार? तर एक शेवटच्या पगाराच्या 12 महिन्याची सरासरी 60,000 रुपये असेल तर त्यांना UPS योजनेअंतर्गत 30,000 प्लस DRA जोडून पेन्शन मिळणार आहे. कुटुंबाच्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना फॅमिली पेन्शन दरमहा 18,000 रुपये DA जोडून मिळणार आहे. तर पाहूया सूत्र, सॅलरी पेन्शन बरोबर 50% मूळ रक्कम अधिक DRA 60%, salary वेतन 50% 60,000चे 30%, 60% 18,000 बरोबर 48,000 दर महिने पेन्शन मिळणार आहे. जर कर्मचाऱ्यांचा शेवटचा पगारची 12 महिन्याची सॅलरी 70,000 रुपये असेल तर त्याचं सूत्र आहे सॅलरी पेन्शन बरोबर 50% मूळ वेतन 12 महिन्याची सरासरी अधिक DRA 60%, 35,000 अधिक 21,000 बरोबर 56,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. तर शेवटच्या पगाराच्या कर्मचाऱ्यांची 12 महिन्याची सॅलरी 80,000 असेल तर सूत्र आहे सॅलरी पेन्शन बरोबर मूळ वेतनाच्या 50% वेतन 12 महिन्याच्या अधिक 60% DR बरोबर 40,000 अधिक 24,000 बरोबर 64,000. अशा प्रकारे भरपूर लाभ हा दर महिने मिळणार आहे. आणि अशा प्रकारे तीन उदाहरणे घेऊन मी स्पष्टीकरण केले आहे. असे आपण अनेक उदाहरणे घेऊन स्वतः स्पष्टीकरण करू शकता. अशा प्रकारे वरील युनिफाईड पेन्शन स्कीम वेतन निश्चित होऊन कर्मचाऱ्याच्या हाती मिळत असल्याने शासनाच्या मते आहे ही योजना कर्मचाऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची असल्यामुळे शासनाने मंजूर केली आहे. कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम नको असेल तर पर्याय सुधारित पेन्शन योजना किंवा NPS योजना स्वीकारता येईल असे स्पष्टपणे जाहीर केले आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण संपूर्णपणे पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.